तर मित्रांनो, चंदूभाऊंचा व्यवहार झालेला आहे. आजच्या पहिल्याच मार्केटच्या दिवशी एकच नंबर जोडी गेलेली आहे. तर आपण पाहूच कितीला झालेला आहे व्यवहार. चंदूभाऊ, झाला का व्यवहार? कोणी घेतले? कितीला झाला व्यवहार?
दोन बैल बदला आणि 55,000.
दोन बदले बदला आणि 55,000. दाताला वगैरे कशी होती जोडी? दाताला वगैरे कशी होती? दोन दात चार दात होती का? कोणी घेतली भाऊ? भाऊ, आपलं नाव नंबर वगैरे सांग ना एक वेळेस. नाव सांग फक्त. निंबा माधू पवार, चौकी. कुठे जाणार आपण? मळ्यात. तर मित्रांनो, इथलेच आज सावकी इथल्याच गावातल्या पहिल्याच मार्केटचा दिवस होता. व्यवहार पण झालेला आहे. चंदू भाऊ हे nampurचे व्यापारी आहे प्रसिद्ध. त्यांच्या दावणीवर नाही जोडी गेलेली आज मार्केटात. पाहू शकता तुम्ही. पुढं बोल भाऊ, काढ भाऊ. घे ना, घ्या ना इकडं. व्यापारी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, आपण पाहू.
चार चार बैल तर आडवा ते काही टेन्शन नाही. आई तुझे ना कसं आई पुढलं ते जरा काही आता तुझे काही राहणार बैल दुखाय नाही का काय होत एवढे का?
ललित भाऊ, दिला का?
हा, दिला त्यांना.
दिला. नमस्कार, कुठले आपण? कुठले आपण? ठेंगोडा. तर मित्रांनो, पाहू शकता बाजारात ठेंगोड्यातले पण गिऱ्हाईक लागले होते. ललित भाऊ, कितीला झाला व्यवहार?
त्यांचा बैल बदला वरून 25,500.
बैल बदला 25,500. काका, नाव सांगा ना आपलं एक वेळेस.
किरण जाधव, ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
ठेंगोडा, नाशिक. मित्रांनो, पाहून घ्या, मार्केटचा पहिला दिवस होता, दिला गेलेला सिंगलचा व्यवहार झालेला होता. ललित भाऊ, तर मित्रांनो, लाल कांदा बी पाहू शकता तुम्ही. त्याला सहा सात होते. काय सांगायला किंमत वगैरे कशी होती त्यांची?
त्यांची 1.35 सांगायला, 6-7 8.
सहा सात आठ एक पस्तीस. कामाला सर्व चालू ना ललित भाऊ? मित्रांनो, बबलू भाऊ यांच्याकडे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी. कामाला वगैरे सर्व चालू आहे. गरीब आहे.
ग्रेट बफेलो ना?
Great Farmer. हां, बराबर बराबर.
Great Farmer काय आता बफेलो नाव काढू त्याचे फार्मर नाव.
तर मित्रांनो, इकडे बी व्यवहार चालूच आहे, आपण पाहू. मित्रांनो, क्वालिटी. भाऊ, दाताला वगैरे कशी होती रे दादा? या जोडीचा व्यवहार चालू आहे, आपण बघूच.
दादा, दाताला वगैरे कसे होते रे?
सहा सहा जाते.
सहा सहा दात आहे का दोघं? व्यापारी का काका आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी जोडी. तर मित्रांनो, शेतकरी जोडी पण आली. सहा सहा सांगायला किंमत वगैरे कशी काका त्याची?
2.11.
2.11. व्यवहाराला कमी जास्त. आपला नाव नंबर बोला ना एक वेळेस.
केदार शेवाळे.
शेवाळे. नंबर?
9075379596.
96. तर मित्रांनो, शेतकरी जोडी पाहू शकता तुम्ही. आज मार्केटचा पहिला दिवस होता. शेतकरी वगैरे व्यापारी वगैरे बरेचसे आलेले. इथं बी जोडी व्यवहार चालूच आहे, पाहू शकता तुम्ही हिचा. जोडीचा व्यवहार पाहत सटाणा गावातील बाजारचा पहिलाच दिवस होता. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा बाजाराचा पहिला दिवस आहे. बरेचसे व्यापाऱ्यांनी आणलेले होते. चंदूभाऊ हे व्यापारी, नामपूरचे व्यापारी आहे. हे त्यांच्या दावणीवरची जोडी होती इथली.
बरोबर घ्या तू.
मित्रांनो, करदात जोडी आहे.
गुरु फोटो जर फोटो पाहिलं की पाहिले त्यांनी. मारा कोणता चंदू देव म्हणजे त्याला पैसा सावध राहाल बरं.
त्यासनी मला सांगायला कोणता मारतो असं त्यासनी मला सांगायला.
मित्रांनो, बैल बदल्याचा व्यवहार राहील. पाहूच आपण कितीला होतो. राम राम मंडळी, the great farmer आहे युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज नवीन बाजार ओपनिंग होते सटाण्याला. तर पाहू शकता ललित भाऊ नामपूरकडचे व्यापारी बरेचसे इथं घेऊन आलेले. तर आपण पाहूच बाजारातील आजचे व्यवहार. मार्केटला आज ओपनिंगच आहे. भाऊ, दाताला वगैरे कसे होते? सहा सहा होते का? तर मित्रांनो, आजचं मार्केट पाहूच आपण. नवीन ओपनिंग आहे मार्केटची आजच.
तर मित्रांनो, आज भाऊची बी जोडीचा व्यवहार चालूच आहे. आपण जोडीचा व्यवहार पाहू.
येस
नमस्कार भाऊ.
12 बिरा.
दाताला वगैरे कसे होते रे दादा हे? करदात आहे का दोघं? काय सांगायला किंमत वगैरे?
सांगायला 81,000.
81. आपलं नाव नंबर बोल ना दादा एक वेळेस.
नाव नंबर केतन पवार.
केतन पवार. नंबर आहे दादा?
9307 67 67 19.
9307 67 67 19. वर पुढं वळतो थोडी. तर मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर भाऊ व्यापारी आहे. तर आजच्या नवीन मार्केटचं तुम्हाला सर्व दाखवणारच आहे मी. जोड्या आलेल्या जोड्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी आणलेल्या आहे. हो, कामाला वगैरे सर्व चालू आहे काही?
सगळ्या कामाची बोली बश्या उसकुट्या.
सर्व कामाच्या बोली राहील का? मारक्या बशा उसपुट्या. मित्रांनो, मार्केटात जी काही खरेदी राहणार आहे, बैल विक्री विक्री पहिले आलेले पाहू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीचे नामपूरकडचे मार्केटचे व्यापाऱ्याला लिहिले भाऊ चंदू भाऊंचे पण आहे. पाहू आपणच. देवळा आज नवीन मार्केटला ओपनिंग झाली आहे 25 ऑगस्ट. मार्केटात आलेला म्हैस बाजार पण भरलेला आहे, बैल बाजार पण भरलेला आहे. बाजारात आलेल्या बैल जोड्या पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या राहणार आहे. तर मित्रांनो, चंदू भाऊ व्यापारी यांचे.
चंदू भाऊ थोडा बांधेल राहू दे. बैल मग बांधे.
तर आलेले पूर्ण बैल वगैरे दाखवतो तुम्हाला. देवळा नवीन मार्केटची ओपनिंग होतं मित्रांनो, तुम्हाला खरेदी बी दाखवाल. आलेल्या मार्केटमधल्या जोड्या दाखवतो. जोड्या एकच नंबर क्वालिटीच्या होत्या सर्व.
तीन चार पाहिजे ना.
तर मित्रांनो, जोडी सोडल्यास आपण पाहू, जोडीचा व्यवहार चालूच आहे.
800.
तर आपण पाहू, जोडीचा व्यवहार पाहूच आहे मार्केट.
गोरा शेत किती
वार सोमवार आहे मित्रांनो मार्केटचा. मार्केटचा आज पहिला दिवस, सुरुवात झाली जोडी. चंदभाऊ, दाताला वगैरे कसे होते हे?
दोन दात चार दात, दोन दात चार दात.
हा, दोनदा चार दात होते का? तर मित्रांनो, जोडी पाहू शकता आहेत.
बस बस राहू दे, उभा राहू. मुंडानी.
आज कृषी मार्केटचा पहिला दिवस होता. मार्केटात आलेल्या जोड्या होत्या आणलेल्या, बऱ्याचशा व्यापाऱ्यांना बोलवून होतं.
आया आया. तर आजच्या मार्केटात मित्रांनो मार्केटात गर्दी बरीचशी आहे. आपण पाहू. हो हो, आज मार्केटातला पहिला दिवस कसं मार्केट वगैरे बरेचसे जोडे आलेले आहे. पटली काय तुम्हाला यांना जोडी? भाऊंना पटली का? मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो सिंगलचा व्यवहार चालूच आहे. हे नामपूरचे व्यापारी बबलू ओपन, आपलं बबलू भाऊ पण आलेले आहे. बरेच ललित भाऊ, चंदू भाऊ, बरेच त्यांना आज बोलवलं होतं मार्केटमध्ये.
बाजूला दादा, बाजूला.
तर मित्रांनो आलेले क्वालिटी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. एकच नंबर क्वालिटी सर्व. बोलो दाताला वगैरे कसा होतो हा?
6 दात येतो.
6 दात होता का? मित्रांनो काय सांगायला सिंगलची प्राइस काय तरी?
काय सांगायचे 81.
81. मित्रांनो सांगायचं 81, वराला कमी जास्त होऊन झाले. नामपूरचे व्यापारी क्वालिटी बघा तुम्हाला, त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार. मित्रांनो सिंगलचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू शकता ललित भाऊ.
14चे 14 जमाले जपाय वासरूचे कवळ्यांचे दात दाखा अजून कोणी आणते जरा दादा का बेटा
मित्रांनो व्यवहार चालूच आहे, आपण पाहू ललित भाऊंकडचे यांच्या.
बैल नाव बैल नाव घ्या मग तुम्ही काही मानता 6,000 पुण्या 6,000 शिल्लक आहे बघा अजून.
तर मित्रांनो नामपूरचे व्यापारी एकदम.
प्युअर गावठी वासरू होता हा.
पळ पुढं, पळ इकडं, गेटकडे पळ सरळ, वड इकडे वड.
मित्रांनो सिंगलचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू कितीला होतो आज मार. तर मित्रांनो व्यवहार झाल्यासारखाच आहे, थोडं अन्नच बाकी आहे. तर मार्केटचा आज पहिला दिवस होता, मार्केटामध्ये पाहून व्यवहार झालेलाच आहे सिंगलचा.
ते नवा बाजारा मोडता शिवा जाऊ दे कर
मित्रांनो
बाजून सल्ला करी पाहिजे त्याने काही रे काय
सिंगलचा व्यवहार चालूच आहे, आपण
बाजून सल्ला करी
पाऊस कितीला होतो व्यवहार थोड्यावर बाकी आहे.
नाही दिली बरं.
मित्रांनो पाहू इकडं दोघी सिंगल सिंगलचा वेगळा व्यवहार चालू आहे इकडं पण.
आरईचे सरपंच मान्य दिलीप बाप्पा.
यावं. विस्ताराने विनंती आहे, कृपया या ठिकाणी शुभारंभ सोहळ्यासाठी यावं.
मित्रांनो, ललित भाऊ हे nampurचे व्यापारी. बघू आपण याचा सिंगलचा व्यवहार चालू झाला.
व्यापारी शेतकरी बांधव
मान आला ते मान आला.
मारा नका टेन्शन, ते काही टेन्शन ते दादा ताई मोकळाचे पहिले.
आपल्या कसबा परिसरात.
मंडळी, the great farmer आहे युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तो कृषी बाजार समिती सटाणा. तर मित्रांनो, गावाची म्हणजे आजच ओपनिंग होती सटाणा जिल्ह्यातील बाजार समितीची. बाजार समितीमध्ये तुम्हाला गाय, म्हैस आणि बैल वगैरे, घोड्या वगैरेची बी होती खरेदी विक्रीसाठी आणल्या जाणार होते. तर सर्व पाहू शकतो, आज 25 ऑगस्टचा बाजार भरलेला होता. वार सोमवार राहणार आहे बाजार. बाजारात आलेल्या घोड्या वगैरे, घोड्या वगैरे.
किती महिन्याचा आहे तो?
तर मित्रांनो, घोड्याचा सत्कार वगैरे करण्यात येतात समितीकडनं.
या तांबे साहेब या.
मारा नका त्यात सिंग शेतका.
या बा एक राऊंड मारी घेऊ जाते एक एक.
मित्रांनो, समितीकडनं, बाजार समितीकडनं सत्कार केला जातोय.
थोडं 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 आमले
तुम्ही इकडे राहताय का? असं आहे का? म्हणून तुमची जास्त ओळख वाटतंय.
ओके.